नमस्कार, आज आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काय माहिती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर समजते. असं नाही की तुम्ही डायरेक्ट स्किप करून डायरेक्ट व्हिडिओ बघत असाल किंवा डायरेक्ट तुम्ही क्रॉस करून जर व्हिडिओ बघत असाल तर तो पूर्ण माहिती मिळते मित्रांनो. तर आपल्याला एकीकडनं सर्व व्हिडिओ बघायचं, व्हिडिओ पाहिल्यानंतरच आपल्याला ते सर्व काही माहिती आहे ती माहिती समजत असते. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी हे परिपत्रक आहेत. बालविकास प्रकल्प अधिकारी, छत्रपती संभाजीनगर शहर उत्तर कार्यालय यांचे हे परिपत्रक आहे. या परिपत्रकमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या वर्षी सॉरी कोणत्या दिवशी सुट्टी असेल आणि कोणत्या दिवशी सुट्टी नसेल आणि दिवाळीची सुट्टी केव्हा असेल, उन्हाळी सुट्टी केव्हा असेल, हे सर्व सविस्तर आपण या परिपत्रकमध्ये बघायचं आहे. बघा ताईनो, सेविका आणि मदतनीस ताईंनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपल्या आपल्या जिल्ह्याचं परिपत्रक असतं, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या दिवशी सुट्टी आहे हे आपल्या जिल्ह्यामध्ये जे परिपत्रक काढण्यात आलं आहे ते परिपत्रक पाहिल्यानंतरच आपल्याला समजेल. मी प्रत्येक जिल्ह्याचं व्हिडिओ अपलोड करत असतो. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंची सुट्टी कोणत्या दिवशी असेल, कोणत्या दिवशी सुट्टी नसेल आणि उन्हाळी आणि दिवाळी सुट्टी कोणत्या दिवशी असेल, किती दिवसाची असेल, हे सर्व व्हिडिओ मी प्रत्येक जिल्ह्याचं अपलोड करत असतो. तर हा आपण संभाजीनगरचं, आपल्याला छत्रपती संभाजीनगरचं हे परिपत्रक बघायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्याचं परिपत्रक बघायचं आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. सर्व मुख्य सेविका, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, छत्रपती संभाजीनगर. विषय काय देण्यात आला आहे? सन दोन हजार सव्वीस या वर्षात अंगणवाडी केंद्रांना सुट्टीबाबत परिपत्रक. उपरोक्त विषय आपणास सूचित करण्यात येते की माहे जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या वर्षात अंगणवाडी केंद्रांना तीनशे दिवस आहाराचा पुरवठा होण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे अंगणवाडी केंद्रांना सुट्टीस मान्यता देण्यात सुट्टी मान्यता देण्यात येत आहे. त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करण्यात यावी. बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळं असतं ताईंनो परिपत्रक आणि त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या दिवशी सुट्टी असेल, कोणत्या दिवशी सुट्टी नसेल हे आपल्याला जिल्ह्यावरून जे परिपत्रक येतं त्याच्यानुसार आपल्याला सुट्टी मिळते. तर हे आपल्याला संभाजीनगर नगरचं बघतोय आपण. तर बघा, महिना, दिवस, रविवार सुट्टी, सार्वजनिक दिवस सुट्टी, एकूण दिवस सुट्टी, एकूण अंग अंगणवाडी दिवस. तर आपल्याला वन बाय वन सर्व बारा या ठिकाणी नंबर आहे, डिजिट आहे, बारा क्रमांक आहेत, इथपर्यंत आपल्याला बघायचं आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस एकतीस दिवस, चार दिव चार रविवार आणि सार्वजनिक सार्वजनिक दिवस सुट्टी एक आणि एकूण दिवस सुट्टी पाच. आता हे आपल्याला कुठून बघायचं? फेब्रुवारीपासून. फेब्रुवारीपासून हे परिपत्रक लागू होणार आहेत. दोन हजार सव्वीस अठ्ठावीस दिवस, चार र चार रविवार सार्वजनिक सुट्टी एक दिवस आणि एकूण दिवस सुट्टी पाच, म्हणजे एकूण अंगणवाडी दिवस तेवीस दिवस या ठिकाणी भरले जाणार आहेत. तीन नंबर आहे मार्च दोन हजार सव्वीस, एकवीस एकतीस दिवस, पाच रविवार, दोन दिवस सुट्टी आणि सात एकूण सात दिवस, म्हणजे एकूण अंगणवाडीचे दिवस किती येणार आहे? चोवीस. म्हणजे इथे नंबर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तीन नंबरचं आपण एप्रिलचं एप्रिलचं या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल एप्रिल तीस आणि चार एक पाच म्हणजे एकूण पंचवीस दिवस अंगणवाडी भरली जाणार आहेत. मे महिन्यामध्ये एकतीस पाच आणि पाच म्हणजे एकूण टोटल दिवस सव्वीस दिवस अंगणवाडी भरली जाणार आहेत. जूनमध्ये तीस चार चार आणि सव्वीस दिवस आपल्याला अंगणवाडी भरली जाणार. जुलै एकतीस चार म्हणजे चार सत्तावीस दिवस आपल्याला अंगणवाडी भरावं लागणार आहेत. ऑगस्टमध्ये एकतीस पाच पाच सव्वीसपर्यंत आणि सप्टेंबर सव्वीस तीस चार एक पाच पंचवीस दिवस सुट्टी, पंचवीस दिवस आपल्याला अंगणवाडी भरावं लागेल. ऑक्टोंबरमध्ये सत्तावीस दिवस, नोव्हेंबरमध्ये अठरा दिवस आणि डिसेंबरमध्ये सत्तावीस दिवस, म्हणजे एकूण टोटल आपल्याला तीनशे दिवस अंगणवाडी आपल्याला भरायचे. तर मग तीनशे दिवस एकूण ती टोटल किती दिवस होते? तीनशे दिवस. या परिपत्रकनुसार आपल्याला कोणत्या महिन्यात किती दिवस आणि किती रविवार सुट्टी असेल आणि हे सर्व आपल्याला सार्वजनिक सुट्टी किती दिवस असेल हे सर्व या परिपत्रकमध्ये तयार करण्यात आले. शहर अंगणवाडी सुट्टीचे प पंधरा जानेवारी मनपा निवडणूक निवडणूक सुट्टी आहे. एकोणीसशे छत्रपती शिवाजी महाराज जयंती या दिवशी उद्या सुट्टी असेल. नंतर तीन मार्च धुलिवंदन, बावीस मार्च रमजान ईद या दिवशी सुट्टी सुट्टी असेल. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल. चौदा सप्टेंबर श्री गणेश चतुर्थी आणि सहा नोव्हेंबर तेरा नोव्हेंबर दिवाळी सुट्टी, म्हणजे या दिवशी आपल्याला सुट्टी असेल. म्हणजे एकूण टोटल सुट्टी काढून सर्व तीनशे दिवस या ठिकाणी सर्व कॅल्क्युलेशन होत आहे. विभागीय उपायुक्त महिला व बालविकास छत्रपती संभाजीनगर माहिती माहितीस्त्व सविनय सादर सर्व महिला बचत गट, महिला संस्था, सर्व सेविका मदतनीस यांना माहितीस्त्व कारवाई स्थ करावा या ठिकाणी असं म्हटलं आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी नागरिक छत्रपती संभाजीनगर शहर उत्तर जी एस पुगडे हे यांची सिग्नेचर सहित हे परिपत्रक करण्यात आलं. मी जसं बोललो तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं परिपत्रक असतं, तर हे आपल्याला संभाजीनगरचं आपण परिपत्रक बघतोय आणि या ठिकाणी जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू केले. पंचवीस इथे मिस्टेक झाले, सव्वीस असायला पाहिजे, पण या ठिकाणी पद परिपत्रक टाईप करताना काही मिस्टेक झाले असेल तर या ठिकाणी पंचवीस असं दाखवण्यात आलं, तर इथे सव्वीस असेल. तर हे परिपत्रक आता वर्षभर जोपर्यंत सो दोन हजार सव्वीस संपत नाही तोपर्यंत हे परिपत्रक लागू राहणार आहे सेविका आणि मदतनीस ताईंना. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा कोणत्या जिल्ह्याचं तुम्हाला परिपत्रक हवं असेल, त्याचं व्हिडिओ हवं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. धन्यवाद.